तर आपण आज बनवणार सगर वांग्याची भाजी. तर बघू शकता तुम्ही, मी छानपैकी असे वांगे आहे ते कट करून घेतलेले आहे आणि त्याला मस्त स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आपण 5 वांगे घेतलेले आहे. इथे आपण सांबार कट केला आहे, टमाटर कट केला आहे, मसाला पिसून घेतलेला आहे आणि तेल आपल्या गंजामध्ये टाकून घेतलेलं आहे. ठीक आहे, आणि मसाले वगैरे सगळे इथे घेऊन घेतलेले आहे आपण. तर आपण आता पुढची प्रोसेस करूया. आता आपल्याला करायचं आहे, ह्या वांग्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, मसाला मी तयार करते. इथे मी मसाला तयार करण्यासाठी सर्वात आधी घेणार आहे तिखट, थोडाफार यूज करायचा आहे, म्हणजे अगोदर आपण नाही का फोडणीमध्ये ते टाकणार आहोत, जेणेकरून चव चांगली येणार. थोडी हळद घ्यायची आहे, मीठ घ्यायचं आहे थोडंसं, बस ठीक आहे एवढंच. जास्त काय आपण मसाले ते ॲड नाही करणार आहोत, कारण की आपल्याला कमी मसाल्यामध्ये छान भाजी बनवायची आहे. आणि आपला बारीक केलेला पेस्ट आहे तो पेस्ट घेऊन घेऊ आपण थोडंसं, ठीक आहे. तर बघू शकता आता आपल्याला हे हाताने व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं वाटलं तर पाणी पण ॲड करा, कारण की हे सुकं होऊन जाणार. याने कशाला वांग्यामध्ये मस्त शिजते आणि चव पण चांगली येत असते. अशा प्रकारे आपण जर सगर वांग्याची भाजी केली तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हा मसाला मी रेडी केलेला आहे. याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची, बिलकुल पातळ नाही काही नाही आणि जाडी पण नाही, म्हणजे हे कसं व्यवस्थित हाताने असं गोल वगैरे झालं पाहिजे. बघू शकता की चांगला मसाला आपला तयार झालेला आहे. तर इथंच आपण आता वांग घेऊया.
आणि आता आपण या वांग्यामध्ये मसाला ॲड करूया. ह्या फोडी अशा आहे, तर आपल्याला याच्यामध्ये असं असं हे टाकायचं आहे छानपैकी. जास्त नाही टाकायचं आहे, थोडंफारच टाकायचं आहे फक्त. याला कसं वांग्याच्या अंदर आपला मसाला थोडासा शिजते वेळेस चांगला चव येतो आणि म्हणजे मसाला नंतर ह्या वांग्याला चांगला व्यवस्थित लागत असतो. बघू शकता अशा प्रकारे मी सगळे वांग्यामध्ये मसाला व्यवस्थित भरून घेतलेला आहे. आणि वांगे बघू शकता कसे भरायचे आहे बघा, एकही कट जॉईंट वगैरे असा राहिला नाही पाहिजे. असं व्यवस्थित मस्त नीटपणे भरून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये चांगलं होईल. मग आपण आता जाऊया आता फोडणीकडे लक्ष. चला नंतर आपली गॅस आपण ऑन करून घ्यायची आहे. गॅसला आपण चांगलं तेल मस्त कळू द्यायचं आहे. गॅस तेलाची वाफ निघतपर्यंत. कसं आहे, असे आपण अशी जर वांग्याची भाजी केली तर आपल्याला जास्त काही वेळही नाही लागत आणि मसाला पण कमी लागत असतो. कमी मसाल्यामध्ये छान अतिशय सुंदर भाजी बनून जाते, खायला पण टेस्टी मस्त वाटते. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघूया आपल्या आपल्या तेलाच्या वाफा निघून राहिल्या आहे. तर आता आपलं तेल चांगलं कडलेलं आहे. याच प्रोसेसवर आपण एक कांदा टाकून पाहूया चांगलं तेल तपलं का नाही. बघा असं झालं का तर आपलं तेल चांगलं तपलेलं आहे समजायचं. तर या प्रोसेसचा आपण पूर्ण सगळा कांदा इथं ॲड करून घेऊ.
म्हणजे आपण मसाला ठेवला होता त्या मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये. नंतर आपण यामध्ये टमाटर टाकूया. टमाटर टाकल्यानंतर चांगलं चांगलं हलवून घेऊया, चम्मचने शिजवू देऊया. यानंतर आपण टाकणार आहे थोडासा मिरची पावडर, थोडासाच टाकायचा आहे कारण की अगोदर आपण मसाल्यासाठी हा वापरलेला आहे, फक्त कलरसाठी वापरणार आहे, थोडंसं चवसाठी आणि थोडा चिमूटभर हळदी पावडर, मीठ टाकायचं आहे थोडंसं, कारण की आपण मसाल्यामध्ये अगोदर वापरल्यामुळे आपल्याला थोडं थोडंच वापरायचं आहे याच्यामध्ये. इथेसा कोणता बघा तर आपला मसाला शिजलेला आहे, कसं चांगली लालसर याला तेल तेलवर तर तरी येऊ द्यायची आहे. असं शिजल्यानंतर आपल्याला आपले एक एक करून सगळे वांगे टाकायचे आहे जे आपण तयार करून ठेवले होते अगोदर. आणि यानंतर याला आपण चांगलं असं हलवून घेऊया. बघू शकता तुम्ही आपण कसं याला हलवून घेतले. याच्यामध्ये आपल्याला कोणतंही पाणी ॲड नाही करायचं आहे आणि तेलातच शिजू द्यायचं आहे चांगल्यापैकी. आणि नंतर 5-10 मिनटं तेलात शिजू दिल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. तर 5-10 मिनटं आपण शिजवून घेऊया याला. तर बघू शकता तुम्ही कसं चांगलं आपल्या भाजीला कलर आला आहे मस्त, न वांगे पण तेलामध्ये शिजून घेतलेले आहे बघा. तर आपल्याला आता याच प्रोसेसमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे व्यवस्थित एकदा. आणि आता आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करूया. आणि बघू शकता हे मगाचं माझं पाणी आहे मसाल्याचं थोडंफार, म्हणजे तेच मी ॲड करणार आहे इथेच. लागलं तर पुन्हा आपल्याला पातळ वगैरे जाड वगैरे तुम्ही जसा तुम्हाला आवडत असेल तसा तुम्ही याला रसा करू शकता. चांगली मस्त उकडी येऊ द्यायची आहे. नंतर आपली भाजी खाण्यासाठी तयार होतो. तर उकळी येऊ देऊ आपण याला. छान आपली भाजी आता पूर्णपणे तयार झालेली आहे, मस्त तरी पण आलेली आहे भाजीला. बघूया, हे लोणचं आहे, भात आहे, पोळी आहे. चला तर आम्ही आता जेवण करणार आहोत, तर तुम्ही पण या जेवण करायला. आणि तुम्ही कधी बनवत आहे हे रेसिपी कमेंटमध्ये नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.